नमस्कार मित्रांनो, मी योगेश पवार आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये, ते सुद्धा थेट कोकणामधून. मित्रांनो, सध्या मी आहे माझ्या साडूंच्या गावी आणि आमच्या ज्या वहिनी आहेत, रसिका वहिनी, ते आज तुम्हाला अ, कोकणाच्या पारंपरिक पद्धतीने सोलकढी कशी बनवली जाते ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता आपण डायरेक्ट जाऊ आपल्या किचनमध्ये, म्हणजे स्वयंपाकगृहामध्ये. तर मित्रांनो, हे आपले किचन घर आणि हे आपल्या रसिका वहिनी कोकणामध्ये कशा पद्धतीने आप- पारंपरिक पद्धतीने सोलकढी बनवली जाते ते आपल्याला सांगणार आहे सविस्तरपणे. तर पहिले काय काय साहित्य लागेल ते सांगणार आहे.
ओलं खोबरं, मीठ, वली मिरची, वली कोथिंबीर, कोकम,
हम्म, हा. हा.
आगळ
आगळ,
आणि लसूण.
लसूण. म्हणजे मित्रांनो, ओलं खोबरं आणि हे मीठ, मिरची, कोथिंबीर, कोकम, आगोल आणि लसूण.
मीठ, मिरची, कोथिंबीर, कोकम,
तर हे सर्व मिश्रण एकत्र करून आता कशा पद्धतीने आ- आपल्याला सोलकढी बनवते वहिनी एकदम सविस्तरपणे सांगणार आहे. वहिनी, सुरुवात करा आणि लाजू नका, बिंदास. पहिले काय घ्यायचं?
खोबरं घाल
नंतर मिरच्या, लसूण,
आणि पाणी.
थोडं पाणी. आता हे मिक्सरमध्ये करणार काय? तर मित्रांनो, मिक्सरमध्ये करेपर्यंत ही एक पारंपरिक पद्धत आहे कोकणातील आणि वहिनींच्या हाताला खूप अ, चांगली तऱ्हे सुगरण बोलतात ना, तर आमच्या वहिनी या सुगरण आहेत आणि कशा पद्धतीने सोलकढी बनवणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. थोडं पाणी टाकलं परत. हम्म? काय नाही, या गावाचा माणूस आहे. मिक्सरमध्ये वहिनी काय केलंय ते
गाळायचं ना.
गाळून घेत आहे.
हा, म्हणजे
तर मित्रांनो, आता जे मिक्सरमध्ये आपण सर एकजीव करून घेतलंय, अं, ओलं खोबरं, मिरची आणि लसूण, ते आता एकजीव केल्यानंतर ते थोडं गाळून घ्यायचं.
तर आता त्याच्यामध्ये मीठ टाकणार काय?
आता मीठ टाकायचं.
हम्म. मी आता बघतो आता. एक टाकला आगळ, कोकम टाकणार. तर वहिनी आमच्या जेवणामध्ये सुगरण आहे एकदम. काय कोथिंबीर झाली
कोशिंबीर झाली, साधी.
झाली. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही आपली सोलकढी झालेली आहे. आता आपण ती टेस्ट करून बघूया. आणि ही आपली सोलकढी टेस्ट करून बघू. भारी भारी, एकदम भारी. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं रसिका वहिनीने या मालवणी पद्धतीने पद्धतीने सोलकढी सोलकढी कशी बनवली जाते ते सुद्धा दाखवले. तर तुमच्या गावी सुद्धा अशाच पद्धतीने सोलकढी बनवली जाते किंवा कसे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदित राहा आणि या कोकणाच्या स्वर्गीय कोकणाचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराज.